आहे त्याच्या पण आपण कन्व्हर्जन सेवकांकडे काय ॲक्शन नाही घेतली ग्रामसेवक.
हो,
नमस्कार. आज धुळे जिल्हा परिषद इथं विभागीय आयुक्त आले होते. त्यांना आम्ही आमच्या विश्वनाथ सुकवड ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभाराविषयी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमच्या ग्रामपंचायतीमधील मोदी आवास योजनेतील जे घरकुलांचे नावं लिस्ट आली होती, त्यामधील लिस्टमध्ये ठराव मागितला होता गावातील लोकांचा. त्यामध्ये ग्रामपंचायतीन, ग्रामसेवकांनी, सरपंचांनी कमीत कमी एकाच 5/11/13ला, 5/11/23ला एकाच दिवसात ग्रामसभा न घेता फक्त नामधारी ग्रामसभा घेऊन त्यांच्या पुरती कमीत कमी एकाच तारखेची एकाच ग्रामसभेच्या एका दिवसावर 3 ठराव त्यांनी केलेले आहेत. तर ते पण म्हणणं आहे आमचं, गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की कमीत कमी तुम्ही ग्रामसभा गावात घ्या आणि जे लाभार्थी खरोखर ज्यांना घराचा लाभ हवा आहे अशा लोकांना तुम्ही घरकुले द्या. पण ते त्यांचा सत्ता असल्यामुळे, त्यांचा हातात सत्ता असल्यामुळे त्यांना मनमानी कारभार ते करतायत. तसेच आम्ही ग्रामसेवकाला वेळोवेळी फोन करतो. ग्रामसेवक आम्ही आज कमीत कमी 20 ते 25 कॉल केले, तर ग्रामसेवकांनी एक पण आमचा कॉल उचललेला नाही आहे. समोर भेटल्यावर ग्रामसेवक सांगतो, तुमच्याकडनं जे होईल तुम्ही ते करा, मी काहीही करू शकत नाही, तुमच्याकडनं जे होईल.